नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून वेतन निवृत्ती वेतन सोबत मिळणार वाढीव पन्नास टक्के प्रमाणे डी ए व सातव्या वेतन आयोगाचा पाचव्या हप्त्याची थकबाकी अशी मोठी बातमी आपल्या पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. तर मित्रांनो, माहिती संपूर्ण समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून वाढीव चार टक्के डी ए व सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता मिळणार असल्याचे कर्मचाऱ्यांना एकाच वेळी दुहेरी फायदा होणार आहे. वाढीव चार टक्के महागाई भत्त्याचा लाभ केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुदेय करण्यात येणार असल्याने राज्य कर्मचाऱ्यांना आता एकूण पन्नास टक्के दराने डी ए लागू करण्यात येणार आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत निर्गमित होण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत वाढीव पन्नास टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ डी ए फरकासह माहे जानेवारी ते मे अनुदेय करण्यात येईल. सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता सुद्धा मिळणार. राज्य शासनाच्या वित्त विभाग दिनांक तीस एक दोन हजार एकोणीस नुसार सातव्या वेतन आयोगाचा थकबाकी सन दोन हजार एकोणीस वीस पासून पुढील पाच वर्षामध्ये पाच समान हप्त्यांमध्ये कर्मचाऱ्यांना अदा करण्याचे निर्देश आहेत. राज्यातील कोविड एकोणीस रोगाच्या साथीमुळे राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार एकवीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता हा दिनांक नऊ मे दोन हजार बावीस रोजीच्या निर्णयानुसार अदा करण्यात आले. तर एक जुलै दोन हजार बावीस रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता हा जून दोन हजार तेवीसच्या वेतन निवृत्ती वेतन देयकासोबत अदा करण्यात आला. तर आता जुलै दोन हजार तेवीस मध्ये देय सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता जून वेतन देयकासोबत अदा करण्यात येईल अशी मोठी बातमी पुढे आलेली आहे. तर ही सविस्तर बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.